नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. दापोली विधानसभेत महायुतीमध्ये संघर्ष, भाजप पदाधिकारी आक्रमक, तर दापोली विधानसभेची जागा भाजप लढणार, भाजप जिल्हाध्यक्ष केदार साठे यांची राज्यस्तरावरती मागणी. मुंबई गोवा हायवेची पुन्हा एकदा चाळण, हायवेवरून प्रवाशांचा जीव घेणा प्रवास. एसटी कर्मचारी पुन्हा आंदोलनाच्या तयारीत, 9 व 10 जुलै रोजी आझाद मैदानात आंदोलनाचा इशारा. आणि sindhudurg जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यात हत्तींचा धुमाकूळ, नारळ पोफळी केळींच्या बागेंची हत्तींकडून नासधूस. पाहूया सविस्तर वृत्त. लोकसभेत रामदास कदमांनी स्वतःच्या नावावरती मते मागितल्यामुळे महायुती म्हणून दापोली विधानसभा मतदारसंघ सध्या धोक्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे दापोली विधानसभेची जागा भाजपला मिळावी अशी मागणी राज्यस्तरावरती करणार असून दापोली विधानसभेची जागा भाजपच लढवणार असल्याची माहिती भाजप जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. त्यामुळे येणाऱ्या काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुकीत दापोली विधानसभेमध्ये राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता सध्या निर्माण झाली आहे.
मला सन्माननीय रामदासभाईंना आठवण करून द्यायची आहे की 2014 ते 19 ते विधान परिषदेचे आमदार होते, मंत्री होते राज्याचे. भूमिपूजनामुळे त्यांनी जो काही आता परत गोंधळ घालायला सुरुवात केली, त्यांचा मुलगा तर त्यावेळेला आमदार नव्हता, योगेशजी त्यावेळेला आमदार नव्हते, पण भूमिपूजन ते करत फिरत होते, उद्घाटन करत होते. त्यावेळेला स्थानिक इथला जो सिटिंग आमदार असेल, भले तो विरोधी पक्षाचा असेल, त्याच्या हक्कावरती आपण गदा आणतोय याची माहिती त्यांना त्यावेळेला नव्हती का? निव्वळ वैयक्तिक मी, माझे कुटुंब या पलीकडे ते विचार करत नसल्यामुळे या सगळ्या विषयामध्ये गोंधळाचं वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, दापोली विधानसभा मतदारसंघ स्वतःच्या नावावरती मतं मागितल्यामुळे अत्यंत धोक्यामध्ये हा आलेला आहे महायुती म्हणून. त्यामुळे ही जागा शिवसेनेने न लढता भारतीय जनता पार्टीने जर का लढली तरच भविष्यामध्ये या जागेवरती विजय मिळवू शकतो असा आमचा पूर्णपणे विश्वास असल्याकारणाने आम्ही वरिष्ठ नेतृत्वाकडे मागणी करतोय की ही जागा भारतीय जनता पार्टीला घ्यावी. गोष्ट नंबर 1, लोकसभा निवडणुकीत जर तुम्ही तुमच्या उपस्थितीमुळे मतं कमी झाली याचा विचार त्यांनी केला पाहिजे. फोडा झोडा ही भाषा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत वापरणं सन्माननीय रामदासभाई तातडीने थांबवावं. आम्ही पगारी नोकर कुणाचीही नाही, आम्ही भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ते आहोत. वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम की न घेतले व्रत हे आम्ही अंधतेने ह्या पद्धतीने करत आलेलो आहोत. त्यामुळे अशी भाषा भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत परत वापरणं हे आम्हाला मान्य नाही, याची सुद्धा आम्ही तक्रार करणार आहोत.
महाराष्ट्र विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न विचारत अनिल परब यांनी लक्ष वेधून घेतलंय. हायवेलगत पदपथाला लागून असलेल्या डिजिटल होर्डिंग्सवरती कारवाई होणार का? मुख्यमंत्र्यांचे होर्डिंग्स विनापरवानगी अनेक ठिकाणी लागलेले आहेत. होर्डिंगमुळे होणारा शहर विद्रुपीकरणाचा गुन्हा मुख्यमंत्र्यांवरती दाखल होणार का, असे प्रश्न अनिल परब यांनी उपस्थित केलेले आहेत.
मुंबईच्या होर्डिंगचा विषय हा फक्त कोणतरी माणसं मेली की बाहेर येतो, तसाच तो आता आलाय. माझे तीनच स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक तर होर्डिंगची लायसन डिपार्टमेंटने दिलेली परमिशन, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या साईजपेक्षा जास्त ज्यांनी होर्डिंग बनवली आहेत, मी तुम्हाला सोमवारी यादी देतो, आपण अधिवेशन संपायच्या आतमध्ये त्यांच्यावर कारवाई करणार का? नंबर 1. नंबर 2, डिजिटल होर्डिंग आता सध्या मुंबईत मोठ्या प्रमाणात चालू आहेत आणि डिजिटल होर्डिंग या फुटपाथला लागून हायवेवर आहेत. होर्डिंगचा नियम आहे की होर्डिंग किती फुटावर असायला पाहिजे मुख्य रस्त्यापासून. आज मुंबईमध्ये तुम्ही बांद्रापासून जर गोरेगावपर्यंत गेलात किंवा दहिसरपर्यंत गेलात तर ही जी डिजिटल होर्डिंग आहे याला महानगरपालिकेने, आरटीओने याला विरोध केलाय की ड्रायव्हरचं लक्ष जातं आणि ऍक्सिडेंट होतो, त्यामुळे ही होर्डिंग आपण ताबडतोब काढून टाकणार का? नंबर 2. आणि तिसरा, होर्डिंगच्या बाबतीत विद्रुपीकरणाचा कायदा आहे, याला डिफेसमेंट ऍक्ट म्हणतात. डिफेसमेंट ऍक्ट म्हणजे काय, तुम्ही कुठलीही परवानगी न घेता जर तुम्ही होर्डिंग लावली असतील तर तुमच्यावरती गुन्हा दाखल केला जातो, जो माझ्यावर झालेला आहे, बऱ्याचशा लोकांवर झाला असेल, कदाचित तुमच्यावर पण झाला असेल. तुम्ही आता तिथे असल्यामुळे तुमच्यावर आता होणार नाही, पण इथे असताना खूप झालेत. माझं म्हणणं असं आहे, आज अख्ख्या मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांचे विदाऊट परमिशन होर्डिंग लागली आहे. मी आणि मुख्यमंत्री दोघेही नागरिक आहोत, दोघांनाही कायदा समान आहे. जर माझ्यावर गुन्हा दाखल झालाय तर हा जो विद्रुपीकरणाचा गुन्हा आहे हा त्यांच्यावर आपण दाखल करणार आहात का?
महाराष्ट्र विधिमंडळाच्या अधिवेशनात सुनील प्रभू यांनी पोलीस भरतीच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केलाय. राज्यात ज्या ज्या ठिकाणी पोलीस भरती सुरू आहे त्या ठिकाणी भरतीसाठी आलेल्या युवकांना सरकारने व्यवस्था उपलब्ध करून द्यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
सध्या शासनाने पोलीस भरती सुरू केलेली आहे आणि शासकीय कर्मचाऱ्यांना बेरोजगारांना नोकरी देणं हे धोरण सरकारने ठरवलं आहे. आणि सध्या पोलीस भरती ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी जोगेश्वरीमध्ये आज अशी परिस्थिती आहे की पावसाचे दिवस आहेत, ही सगळी मुलं गाव खेड्याकडनं इकडे येतात आणि त्यांना राहण्याची व्यवस्था नसते, त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नसते, खाणं ठीक आहे, बेरोजगार आहे त्याला काय सरकार खाणं देत नाही, परंतु राहण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही, न्हाणीघर नाही. अशा परिस्थितीत ही सगळी मुलं रस्त्यावरती हायवे खाली जे आपले ब्रिज आहेत त्याच्या मोकळ्या जागेमध्ये झोपलेले असतात. अध्यक्ष महोदय, ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी जवळपास असणारी समाज मंदिरं जरी त्या ठिकाणी त्यांना उघडून दिली आणि सरकारने व्यवस्था केली तरी या विद्यार्थ्यांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. परंतु मला असं वाटतं की सरकारने जी भरतीची वेळ ठरवलेली आहे ती ऐन पावसात ठरवल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना हे सगळं सहन करावं लागतंय. त्या ठिकाणी मच्छर चावते, लोक झोपतात, पहाटे 5 वाजता मैदानी परीक्षा सुरू होते, त्यामुळे आपला नंबर जाईल म्हणून ही मुलं रात्रभर जागी असतात. आणि म्हणून सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष घालून केवळ जोगेश्वरी नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी पोलीस भरती सुरू आहे त्या त्या ठिकाणी या सगळ्या पोलीस भरतीसाठी आलेल्या युवकांसाठी व्यवस्था त्या ठिकाणी सरकारने द्यावी अशी माझी औचित्याच्या या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे सरकारला विनंती आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी आणि मला वाटतं सरकार म्हणून या सभागृहामध्ये कृपया त्यांनी निवेदन करावं अशी माझी विनंती.
वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशाच्या नीट परीक्षेत झालेल्या गैरप्रकाराची केंद्र आणि राज्य शासनाने गंभीर दखल घेतली असून वेगवेगळ्या यंत्रणांकडून कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. दोषींना अटक करण्यात देखील आलेली आहे. भविष्यात असे गैरप्रकार टाळण्यासाठी केंद्र सरकारने अध्यादेश जारी केलेला आहे. त्याद्वारे दोषींवरती कठोर कारवाईसह मोठ्या आर्थिक दंडाची तरतूद केलेली आहे. या संदर्भात विरोधी पक्षांनी सुचवलेल्या सूचनांचा सकारात्मक विचार देखील केला जाईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत दिली आहे.
अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतो आणि जसं त्यांनी सांगितलं सन्माननीय नाना पटोलेंनी की बोगस विद्यार्थी बसतात आणि ते चांगल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करतात, त्याकरता तिथं मोठी रक्कम जो कोणी त्याच्यात दोषी असेल त्याला शासन करण्याच्या बद्दलचा, त्याला शिक्षा करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आहे. स्वतः केंद्र सरकारने त्याबद्दलचं बिल ताबडतोब त्याच्याबद्दलचा अध्यादेश काढलेला आहे आणि त्याच्याचबरोबर नुसतं तसं केलं नाही तर आर्थिक बाबतीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर दंड त्याला लावण्यात आलेला आहे. की हे सगळं झालं असताना आता इथून पुढं पेपर फुटीच्या संदर्भातले जे प्रकार घडायचे त्याच्यामध्ये अनेक जण इन्व्हॉल्व आहेत असंही पुढं आलंय, त्याची चौकशी चाललेली आहे. वेगवेगळ्या यंत्रणा त्याच्या संदर्भातली चौकशी करतायत आणि त्याच्यात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. विरोधी पक्ष नेत्यांनी आणि सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो इथं मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल आपण ज्या काही सूचना निदेश सरकारला दिलेले त्याबद्दलची कारवाई सरकारकडनं केली जाईल.
प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लाभार्थी महिलांना आधारवड ठरणारी योजना आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघासह सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही योजना प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचून या शासनाच्या योजनेचा लाभ आम्ही मिळवून देणार आहोत. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा प्रत्येक महिलेला या योजनेत समाविष्ट करून घेणार अशी माहिती जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ संजना सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री माझी बहीण योजना ही योजना महिलांसाठी सादर केलेली आहे आणि त्या योजनेचा आज आपल्या सर्वसामान्य महिलांना चांगल्या प्रमाणात लाभ होणार आहे की प्रत्येक महिलेला दर महिन्याला तिच्या अकाउंटमध्ये 1,500 रुपये जमा होणार आहेत. फक्त त्याच्यासाठी 2.5 लाख ही त्यांची उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये ही त्यांची उत्पन्न क्षमता लागणार आहे आणि त्यांचं स्वतःचं असं अकाउंट लागणार आहे. त्याप्रमाणे 21 वर्ष ते 60 वर्षाच्या महिलांना आपण या योजनेचा लाभ देणार आहोत. एकूण जे 1,500 रुपये महिलांच्या अकाउंटला जमा होणार आहेत तर त्या एकूण 95 लाख महिला ह्या आपल्या या योजनेचा लाभ घेणार आहेत आणि आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 1.5 लाखाच्या वर महिला आहेत की ज्या या योजनेचा लाभ घेणार आणि फक्त आपल्या कणकवली तालुक्यामध्ये 14,700 महिला या योजनेचा लाभ घेणार आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची देवगड तालुक्यात अंमलबजावणी करणार असल्याची माहिती भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रियांका साळसकर यांनी देवगड भाजप कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
महाराष्ट्र शासनाने अंतरिम अर्थसंकल्प मंजूर केला आहे आणि त्यामध्ये महिलांसाठी बऱ्याचशा योजना जाहीर केल्या आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राबवलेली आहे. यामध्ये महिला, विधवा महिला, परित्यक्त्या महिला, घटस्फोटित महिला, निराधार महिला यांच्यासाठी ही योजना आहे आणि यामध्ये प्रत्येक महिलेला दरमहा 1,500 रुपये हे आर्थिक लाभ मिळणार आहे.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना यामध्ये वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर हे महिलांसाठी मोफत मिळणार आहेत. त्याचप्रमाणे राज्यातील 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी निधी उपलब्ध आपलं हे सरकार करून देणार आहे. महिला बचत गटांना 6 लाख जे मानधन मिळत होतं त्याच्यामध्ये वाढ करून 7 लाखांपर्यंत हे केलेलं आहे.
राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 मोठे प्रकल्प घोषित करून सिंधुदुर्ग जिल्हावासियांना मोठं गिफ्ट दिलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्कुबा डायव्हिंग सेंटर प्रकल्प, वेंगुर्ला येथील पाणबुडी प्रकल्पाला मंजुरी आणि उद्योग ट्रेनिंग सेंटर प्रकल्पातून 10,000 तरुणांना रोजगार देण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. कोकणात मोठ्या प्रमाणावरती असलेल्या कातळ शिल्पांच्या संवर्धनासाठी युनेस्कोकडे पाठपुरावा करणार असल्याचे देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्याबरोबरच रत्नागिरी सिंधुदुर्गात 430 खाटांचं रुग्णालय उभारणार असल्याचं अजितदादांनी जाहीर केलं आहे.
आम्ही सातत्यानं सांगत होतो की मालवण हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन केंद्र आहे.
त्याच्यावर शिक्कामोर्तब आज अजितदादा पवार साहेबांनी केलं. या ठिकाणचं जे आमचं महायुतीचं सरकार आहे त्यांनी केलं असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आंतरराष्ट्रीय दर्जाचा या ठिकाणी स्कुबा डायव्हिंग विकसित व्हावं यासाठी आज या ठिकाणी 30 कोटी रुपयाचा निधी दिलाय. वेंगुर्ला येथील पाणबुडी प्रकल्पासाठी 66 कोटीचा निधी दिलेला आहे. आणि त्यामुळे पर्यटनाला वेगळ्या पद्धतीनं चालना देण्याचं आणि या जिल्ह्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर पर्यटन म्हणून केंद्र विकसित करण्याचं काम या अर्थसंकल्पात केलेलं आहे. त्याचबरोबर विशेष करून या अर्थसंकल्पात या जिल्ह्याला 430 खाटांचं नव्यानं हॉस्पिटलसाठीची तरतूद केलेली आहे, ती या जिल्ह्याच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे.
गेल्या 13 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई महामार्ग अद्याप पूर्ण झाला नसून या महामार्गावरती पहिल्याच पावसात असंख्य खड्डे पडल्याने प्रवासी वर्गाचा जीव पुन्हा एकदा टांगणीला लागलाय. केंद्रीय दळणवळण वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी मागील मार्च महिन्यात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासमवेत हवाई पाहणी केली आणि या रस्त्यासंदर्भात काम पूर्ण करून देण्याची डेडलाईन दिली. मात्र ही डेडलाईन सुद्धा हवेतच विरल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे पुन्हा एकदा कोकणकरांच्या वाटेला खड्डेमय प्रवास आलेला आहे. मात्र मनसेने पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलाय. खेड तालुक्यातील शिरवली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे छत सोमवारी 24 तारखेला कोसळल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित करून पालकांनी आपल्या पाल्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतल्यामुळे आज तिसऱ्या दिवशी शाळेत मुलांचा किलबिलाट ऐकू आला नाही. या शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग असून 28 पटसंख्या आहे. सोमवारी सुदैवाने शाळा सुटल्यानंतर शाळेच्या छपराचा भाग कोसळल्याने दुर्घटना टळलेली आहे. मात्र छत कोसळण्यास शिक्षण विभागाचा निष्काळजीपणाच कारणीभूत ठरल्याचा आरोप करत पालक व ग्रामस्थांनी गटशिक्षण अधिकारी श्रीधर शिगवण यांना जाब विचारलाय. जोपर्यंत शाळेची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत पाठवणार नाही अशी भूमिका पालकांनी घेतल्याने शिक्षण विभागाची कोंडी झाली आहे. दरम्यान उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख व माजी आमदार संजय कदम यांनी शुक्रवारी शिरवली येथे दुर्घटनाग्रस्त शाळेची पाहणी करून ग्रामस्थ व पालक यांच्याशी चर्चा केली. शाळेलगत असलेल्या उर्वरित 2 वर्गखोल्या सुस्थितीत असल्यामुळे या इमारतीत शाळा सुरू करण्याबाबत पालकांची समजूत काढली. यावेळी जिल्हा परिषद बांधकाम विभागाला संजय कदम यांनी लवकरात लवकर शाळेच्या नवीन इमारतीचा प्रस्ताव वरिष्ठांना सादर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, शिरवलीचे सरपंच परशुराम कुळे, उपसरपंच किसन बोलाडे, वसंत गुरव, मनोहर चव्हाण, स्वप्नील पाटील तसंच ग्रामस्थ पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे तसंच प्रलंबित महागाई भत्ता आणि त्यातील फरक तसेच मूळ वेतनात जाहीर केलेली 5,000, 4,000, 2,500 रुपयांऐवजी सरसकट 5,000 रुपयांची वाढ द्यावी यासह विविध मागण्यांसाठी ST कर्मचारी पुन्हा आंदोलनाच्या तयारीत आहेत. राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती ST कामगार संघटनांनी 9 आणि 10 जुलै रोजी आझाद मैदानात आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. कर्मचाऱ्यांना इनडोअर आणि आउटडोअर मेडिकल कॅशलेस योजना लागू करावी, STचं खाजगीकरण बंद करावे, वेळापत्रकातील त्रुटी दूर कराव्यात आदी विविध मागण्यांसाठी हे आंदोलन होणार आहे. या आंदोलनापूर्वी ST बँकेच्या अनागोंदी विरुद्ध सहकार आयुक्त आणि पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती आक्रोश मोर्चा देखील काढला जाणार आहे. या आंदोलनाची दखल न घेतल्यास 9 ऑगस्टला क्रांती दिनापासून राज्यभर होणारं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कामगारांनी दिलाय. संघटनाचा ठराव याबाबतचा ठराव महाराष्ट्र ST कामगार संघटना, ST कामगार सेना, राष्ट्रीय ST कामगार काँग्रेस, महाराष्ट्र ST workers Congress INTUC आदी संघटनांच्या पार पडलेल्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी महाराष्ट्र ST कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे, ST कामगार सेनेचे सरचिटणीस हिरेन रेडकर यांसह विविध संघटनांचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यात हत्तींचा धुमाकूळ सुरूच आहे. तिलारी खोऱ्यातील केर, मोर्ले, तळकट, कोलझर या गावात हत्तींनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. नारळ, पोफळी, केळीची हत्तींकडून नासधूस देखील केली जाते. वन विभागाने यावर कायमचा तोडगा काढण्याची मागणी आता शेतकरी करतोय. कालपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यासह किरकोळ प्रमाणात पाऊस कोसळत होता. मात्र आज शनिवार सकाळपासूनच सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाची सुरुवात झाली असून वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळत आहे. तर दुसरीकडे शेतकरी वर्गाने शेतीच्या कामांना सुरुवात केली असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र हा पाऊस असा धोधो कोसळत राहिला तर शेतीचं देखील नुकसान होण्याची शक्यता असल्यामुळे शेतकरी वर्ग देखील आता चिंतेत पडल्याचं चित्र आहे. तर पुढील काही दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान खात्यामार्फत वर्तवण्यात आली आहे. आठवडाभर पडणाऱ्या मुसळधार पावसानंतर आज चिपळूणमध्ये पावसाने दडी मारलेली पाहायला मिळाली. सकाळी रिमझिम पाऊस बरसल्यानंतर कडक उन्हाचं दर्शन चिपळूणकरांना झालं. त्यामुळे पावसाळ्यासाठी काढलेल्या छत्र्या आता उन्हात उपयोगी पडल्यात. शहरातील चिंचनाक्यामध्ये कडक उन्हापासून वाचवण्यासाठी नागरिक छत्री घेऊन फिरताना दिसले. 4 दिवसाचा येलो अलर्ट असताना कडक ऊन आल्यामुळे चिपळूणमध्ये अनेक नागरिक बाजारात आलेले पाहायला मिळाले. उद्यानविद्या महाविद्यालय मुरडेमधील ग्रामीण उद्यानविद्या कार्यानुभव कार्यक्रम 2024-25 अंतर्गत कृषी माहिती केंद्राचं इन्सुली गावात उद्घाटन पार पडलं.
कृषी दूतांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात विविध प्रकारच्या माहितीचे तक्ते व अनेक शेती संबंधित वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं. हा कार्यक्रम ग्रामपंचायत सांस्कृतिक सभागृह इन्सुली सावंतवाडी येथे पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या कृषी माहिती केंद्राचं उद्घाटन झालं. तसेच सावंतवाडी कृषी पर्यवेक्षक यशवंत गव्हाणे, उद्यानविद्या महाविद्यालय मुरडेचे सहयोगी प्राचार्य डॉक्टर रणजित देवारे, कृषी सहाय्यक सीमा घाडी, इन्सुलीच्या ग्रामपंचायत उपसरपंच कृष्णा सावंत यांची उपस्थिती लाभली. या प्रदर्शनामध्ये फळांपासून बनवलेले विविध पदार्थ, अनेक प्रकारचे कीटकनाशक सापळे, विविध प्रकारच्या केल्या जाणाऱ्या कलम पद्धती, लखीबाग प्रकल्प, कोकेडामा व टेरारियम अशा आधुनिक सजावट पद्धती तसेच झाडे प्रात्यक्षिक स्वरूपात विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना समजावून सांगितली. या कार्यक्रमास विद्यार्थी व ग्रामस्थांची चांगली उपस्थिती देखील पाहायला मिळाली. स्वराज्य प्रतिष्ठान सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा शैक्षणिक संस्था पेण पूर्व विभाग संघटना सचिव महेश भिकावले यांच्या वाढदिवसानिमित्त पेण खोपोली रोडवरील चाइल्ड हेवन स्कूल समोर संघटनेच्या वतीनं वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. महेश भिकावले दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासत असतात. गेल्या वर्षी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले होते. त्याचप्रमाणे संघटनेच्या माध्यमातून अनेक वेळा समाजोपयोगी उपक्रमात त्यांनी सातत्याने सहभाग घेतलेला आहे. स्वराज्य प्रतिष्ठान पेण पूर्व विभाग संघटनेच्या सचिवपदावरती ते अविरत 12 वर्ष काम करत आहेत. या वाढदिवसानिमित्त चाइल्ड हेवन स्कूलमधील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन निसर्गाचं नाते जपत वृक्षारोपण करून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. तसेच आदर्श ग्रामपंचायत सारवसरई येथे सरपंच आरती पाटील, उपसरपंच योगेश दिवेकर आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी देखील महेश भिकावले यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सरपंच, उपसरपंच, ग्रामसेविका व सदस्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुभाष टेंबे, सल्लागार जनार्दन नागले, सल्लागार केशव पाटील, पंढरी रुपकर, किशोर निकम, सुधीर पाटील, खजिनदार शिरीष सावंत, दिलीप जामुगरे, वामन दरवडा, सुनील साळवी, चाइल्ड हेवन स्कूलचे प्रकाश पाटील हे यावेळेला उपस्थित होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.